वाकायला.
<laughs>
आणि कसला असते
हे बघा, चारी साईडने बघा पाणी आहे.
पद्मदुर्ग किल्ला आहे. चाललो आता किल्ल्याच्या जवळ, पोहोचू आता, थोडंच लांब आहे. पद्मदुर्ग किल्ला आहे, समुद्राच्या मध्ये बांधले. पहिल्या एंट्री नव्हती, आता एंट्री चालू केलंय.
नाही तर आपले
तुम्ही विजिट देऊ शकता. मुरुड जंजिराला आहे पद्मदुर्ग किल्ला.
हे नाही, हे असे पहिले शिसाची वापरतात. हा, किल्ल्यामध्ये बनवायचे. आताची मेन असते ना वरची,
भरतीच्या वेळेस या किल्ल्याच्या आतमध्ये पाणी जातं.
आणि मेन शिसा मेन शिसा लावायचे.
हळदी आल्यावर पूर्ण पाणी त्याला लागत असत.
साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेला किल्ला आहे. अजून पण बघू शकता, पाण्यामध्ये असलं तरी पण एकदम खूप छान दिसतोय.
हो हो हे डॉल्फिन नाही दिसते रे. मित्रांनो पाहू शकताय बघा पद्मदुर्गा किल्ला,
आता आपण जवळ जातोय पद्मदुर्ग किल्ल्याच्या.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला त्या काळातले किल्ला आहे. आजही मानाने आहे बघा. साडेतीनशे वर्ष निघून गेली
टाक.
तरी अजून मानाने ठेवतो बघा.
व्हिडिओ आहे ना?
आहे ना, काय तर आत्ताचे बांधकाम शंभर वर्ष पण टिकत नाही.
या फेरीज येतात
नाही पडते आवश्यक आहे, कारण लक्ष कोणी दिलंच नाही त्या टायमाला.
इथे ड्रॉप करायला. आता आपण किल्ल्याच्या जवळ आलोय, उतरायची वेळ आली जवळ.
कोणता
बघा खूप लांबून आलोय.
बस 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 जरा.
बघू शकता आतमधून. ही आमची तनू आहे बघा.
मग शौचालय बघूया. हा बघायला काय पाहिजे.
इथे आमच्या दादाला शौचालय बघायची घाई चालली बघा.
सागर तुला कोण बोला रे? तेच आहे ते.
बघू शकता, हे जुन्या काळातले टॉयलेट्स आहेत. त्या बघा, गड चढतायत.
लाट आहे लाट. उतर उतर खाली.